हॅलो, हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या mini Vlogमध्ये. मग कशा आहात तुम्ही? बरे असाल, मस्त असाल. तर मग आज मी साडी नेसलेली आहे. तर मग आज जायचं आहे, आमच्या गावाचीलक्ष्मी आईची यात्रा आहे. तर मग चला तुम्ही पण, तुम्हाला मी दाखवते बॅक कॅमेरा करून. तर मग हे तर मी घेतलं आहे वटीचं सामान, निवद करून घेतले तर आणि उदबत्ती, माचीस, हळदी कुकाचं नारळ हे ठेवायचे. आणि हे तर आमच्या यशने नारळ आणलं होतं. तर मग चला, हे आहे आमच्या महालक्ष्मीचं मंदिर. की व्हिडिओ करायला पण नाही, मीच व्हिडिओ करते. तर मग हे तर आम्ही आलो होतो.
हे अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई सीताची नाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग.
आणि शेवटला दिसत दिसेनच कशी असते गावाची यात्रा.
तिथलं बसतान आईच्या हातीन जितबाई दिवसा बी वाटती भीती. तिथलं बसतान आईच्या हातीन जितबाई दिवसा बी वाटती भीती.
व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आणि ही आहे लक्ष्मी मंदिर. स्वागत आहे लक्ष्मी मंदिर.
तिच यरमाळ्याची सतीन येडू डोंगरावर नांदती. तिच यरमाळ्याची.
शिववर आला लक्ष्मीचा गाडा गाडा ग, हळूच वेशीचा दार उघडा अग बाई ग. शिववर आला लक्ष्मीचा गाडा गाडा ग, हळूच वेशीवर आला लक्ष्मीचा गाडा गाडा ग, हळूच वेशीचा दार उघडा अग बाई ग. शिववर आला लक्ष्मीचा गाडा गाडा ग, हळूच वेशीचा दार उघडा.